आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा. अजितदादांनी खोडा घालू नाही. अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं. काय असेल ते. मी तयार आहे. पदराच्या आडून लपायचं नाही. एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत. पालकड चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या केल्या दोन बापाच्या आवला.
दादा, नार्को टेस्टच्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे, मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का? परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता, त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली?
मी कुठं मागणी केली, त्या ह्या गाडीने केली ती. चल ना म्हणा आता. बघा, लपायचं नाही राव. जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर चुकीचा असेल, तुम्ही कसाही लिहून आणा. कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या केल्या दोन बापाच्या आवला. मी शेतकऱ्याचं पोरग, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करायचं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही. एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना, माया चल थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, CDR आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे का? तो अटक केलं गेलं, पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं तुम्हाला?
ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही. ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले, परळीला नेले. आणि एक बघा, त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे. त्याला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी, आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला, आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने, तो ते खूप मूड मध्ये आले म्हणजे लय उड्या हाते dhananjay munde ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा. अजितदादांनी खोडा घालू नाही. अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं. काय असेल ते. मी तयार आहे.